नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. झी मराठीवरील सर्वांची लोकप्रिय मालिका म्हणजेच आई कुठे काय करते. आई कुठे काय करते या मालिकेतील कलाकार एकापेक्षा एक आहेत, परंतु त्यातीलच अरुंधती हे पात्र साकारणारी अभिनेत्री म्हणजेच मधुराणी प्रभुवलकर. आता मधुराणी प्रभुवलकर हिच्या चाहत्यासाठी आनंदाची बातमी येत आहे. चला तर पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आई कुठे काय करते मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली अभिनेत्री म्हणजे मधुराणी प्रभुवलकर. मधुराणीला आपण आई कुठे काय करते या मालिकेत अरुंधतीच्या भूमिकेत पाहिलं आहे. तिने ही भूमिका उत्तमरित्या स्वीकारली आहे. आई कुठे काय करते मालिकेतून मधुराणीला खूपच लोकप्रियता मिळाली आहे. अरुंधतीने आईचे पात्र खूप छान पद्धतीने साकारले होते. अरुंधतीने आज मराठी प्रेक्षकांच्या मनात एक नवीनच घर तयार केलं आहे. मित्र म्हणजे या पॉडकास्टला दिलेल्या मुलाखतीत मधुराणीने तिला कोणती भूमिका साकारायला आवडेल या प्रश्नाचं उत्तर दिले आहे. मधुराणी बॉस्टर नाटकातील भूमिकेला खूप छटा असणारी भूमिका साकारायची इच्छा असल्याचे सांगितले आहे. याशिवाय मधुराणीने आगामी सिनेमाविषयी सुद्धा खास खुलासा केला आहे. महाराष्ट्रातील एक तपस्वी दर्जाच्या असणाऱ्या शास्त्रीय गायिकेवर चित्रपट बनतोय, त्यात मी काम करणार आहे असं ती स्वतः सांगितले आहे. अशा प्रकारे मधुराणी आगामी म्युझिकल बायोपिकमध्ये काम करणार आहे. मधुराणीने या सिनेमाविषयी स्वतः खुलासा केला आहे. तर मधुराणी स्वतः गायन कलेमध्ये सक्रिय असल्याने या सिनेमामध्ये ती गायिकेची भूमिका उत्तमरित्या साकारणार आहे. तर प्रेक्षकांनो, अरुंधतीचा चित्रपट पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का आणि तिने साकारलेल्या पात्राबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.